नमस्कार विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो आजच्या सत्रामध्ये पा आपण पाहणार आहोत सोलापूर गणित अध्यापक मंडळामार्फत घेण्यात आलेला गणित संबोध परीक्षा दोन हजार एकवीसचा हा पेपर आहे क्वेश्चन पेपर विथ अँसर इयत्ता आठवीसाठी मॅथमॅटिकल थे कन्सेप्ट एक्झाम टू थाउजंड ट्वेंटी वन क्लास एट अँड नाईन गणित संबोध परीक्षा दोन हजार एकवीस चला तर मग पाहूया क्वेश्चन पेपर है एज एन्सर अपन बगून क्वेश्चन फर्स्ट एंड टू थर्टी सिक्स पॉइंट फाइव प्लस 12.37 पॉइंट थर्टी सेवन ऑप्शन ए बी सी एंड डी द करेक्ट ऑप्शन इज टू हंड्रेड फोर्टी नाइन पॉइंट ट्वेंटी थ्री

आणि ऑप्शन आहेत ए बी सी एन डी करेक्ट ऑप्शन इज सी सत्तावीस हजार आठशे एकोणनव्वद ट्वेंटी सेवन थाउजंड एट हंड्रेड एटी नाईन क्वेश्चन थ्री मल्टीप्लाय फाय पॉईंट थर्टी टू इंटू सेवन पॉईंट एट करेक्टर इज ऑप्शन ए फोर्टी वन फोर हंड्रेड सिक्स पॉइंट्रेड क्वेश्चन नंबर फोर भागाकर करा डिवाइड वन सिक्स वन सिक्स डिवाइड बाय एट ऑप्शन ए ट्वेंटी टू बी टू 100, C two thousand two and D two hundred two. The correct option is D two hundred and two. Now question number five The sum of measures of all angles of triangle is one hundred eighty.

पंधरा भागीला एकोणचाळीस आणि डी वजा एकोणचाळीस भागीला पंधरा करेक्ट ॲक्श करेक्ट ऑप्शन इज थर्टी नाईन बाय फिफ्टी एश्चन नंबर सेवेन विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट ॲन इरॅशनल नंबर खाल्लीपैकी कोणती संख्या कोणती परिमेश संख्या नाही correct answer is d root 49 because root 49 is same it question number 8 if x cube equal to minus 216 then x equal to options a b C and D. A equal to 6, B equal to minus 6, C equal to 36, and D equal to minus 36. So the correct answer is B minus 6. Question number 9. What is the expansion of uh, in the bracket A plus B whole square? ए प्लस कंसाचा वर्ग याचा विस्तार काय आहे तर याचं करेक्ट उत्तर आहे करेक्ट आन्सर इज बी ए एक्वेअर प्लस ट्वेस ए बी प्लस बी स्क्वेअर क्वेश्चन नंबर टेन ज्या चौकोनाच्या सर्व बाजू एक बाजू आणि सर्व कोणी असतात त्या चौकोनाला रिकामी जागा म्हणतात

क्वेश्चन नंबर इफ मार्क प्राइ डबल डिरो अँड सेलिंग प्राइस इज वन फायव्ह फोर झिरो दॅन फाइंड द डिस्काउंट जर छॅपिल किंमत सोळाशे रुपये आणि विक्री किंमत पंधराशे चाळीस तर सूट काढा सूट काढण्यासाठी काय करू सबट्रॅक्शन सो द करेक्ट ऍन्सर इज ए सिक्स्टी क्वेश्चन नंबर थर्टी पंधराशेचे पंधरा टक्के किती फिफ्टीन पर्सेंट ऑफ फिफ्टीन थाउजंड करेक्ट ऑप्शन इज डी टू टू फाय क्वेश्चन नंबर फोर्टीन एक्स क्यू प्लस एक्स क्यू प्लस फाय एक्स रेस्ट फोर प्लस नाईन एक्स प्लस टू वॉट इज द डिग्री ऑफ ऑलने मेल एक्स क्यू प्लस फाय एक्स रेस्ट फोर प्लस नाईन एक्स प्लस टू एक्सचा घणा अधिक पाच एक्सचा चौथा घात अधिक नऊ एक्स अधिक दोन या बहुपदीची कोटी किती ऑप्शन्स ए थ्री बी फोर सी नाइन एंड डी फाइव वे नो दैट द लार्जेस्ट और हाइस्ट डिग्री ऑफ द पॉइनामेल इज फोर सो द डिग्री ऑफ दिस पॉइनामेल इज ऑप्शन नंबर बी फोर सर्वत मोटा खता त्यानंतर क्वेश्चन नंबर फिफ्टीन व्हॉट इज द पेरिमीटर ऑफ स्क्वेअर हॅव्हिंग साईड नाईन बाजू नऊ सेमी असलेल्या चौरसाची परिमिती किती मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की सर्व बाजूंची बेरीज बाजूंची बेरीज म्हणजेच ॲडिशन ऑफ ऑल साईड्स इक्वल टू द पेरिमीटर ऑफ स्क्वेअर सो थर्टी सिक्स ऑप्शन डी Is the correct option. Now 16 question number 16 in the bracket a minus q a minus b cube in the bracket a minus b cube equal to by formula correct option is B A cube minus 3A square b plus three ab square minus b cube. So the correct option is b. Question number seventeen. Nine by four plus three by four equal to. Here denominator is uh, same four. So the answer, correct answer is A. Three. ट्वेल्व 12 फोर क्वेश्चन नंबर 18 फ्रॉम द फिगर पैरेललॉप साइड फाइंड द वैल्यू ऑफ एक्स शुभेच्छा कृते बरोबर एक्स ची किंमत काढायची ही आकृती आहे यामध्ये एक अँगल आहे एकशे चा आणि दुसरा आहे एक्स वी नो द Measure of total angle equal to 180. Therefore, 180 minus 130 equal to 50. So, the correct answer is C50. Value of x. Now, question number 19 50 into 5 divided by 2 plus 24. Options.

Correct, correct answer is C. One foot Question number twenty. Seven into three by five. What is the number? Seven into three by five in decimal form. सात पूर्णांक तीनशे पाच ही संख्या दशांश पूर्णांकात लिहा करेक्ट उत्तर आहे बी सेवन पॉइंट सिक्स एकवीस अठरा आणि तीस यांचा लसावी किती आहे व्हॉट इज द एल सी एम ऑफ एटीन अँड थर्टी पर्याय आहेत पाचशे चाळीस बी सहा सी तीस आणि डी नव्वद करेक्ट ऑप्शन इज डी नाईन्टी पंचावन्न अंश माप असलेल्या कोणाच्या कोटी कोणाचे माप किती व्हॉट इज द मेजर ऑफ कॉम्प्लिमेंटरी अँगल ऑफ फिफ्टी फाय वी नो दॅट द सम ऑफ कॉम्प्लिमेंटरी अँगल इज नाईन्टी सो द करेक्ट ऑप्शन इज थर्टी फाय सी सहा सीमी बाजू असलेल्या घनाचे एकूण पुस्तकं किती व्हॉट इज द टोटल सर्पेस एरिया ऑफ क्यूब हॅविंग साइड ऑफ सिक्स सी एम वी नो दॅट फॉर्मुला ऑफ टोटल सर्पेस एरिया ऑफ क्यूब इज ए इक्वल टू सिक्स इय स्क्वेअर सहा गुणीला बाजूचा वर्ग हा फॉर्म्युला आहे म्हणून देअर फॉर द टोटल सर्फेस एरिया ऑफ क्यूब हॅविंग ऑफ साइड सिक्स इज टू हंड्रेड सिक्स्टीन करेक्ट ऑप्शन इज बी द सेगमेंट जॉईनिंग द हर्टेक साइनमेंट पॉईंट ऑफ अपोजिट साईड इज कॉल्ड द डॅश ऑफ द ट्रायंगल त्रिकोणाचा शिरोबिंदू आणि समोरील बाजूचा मध्यबिंदू यांना जोडणाऱ्या रेषाखंडास त्रिकोणाची मध्यगा असे म्हणतात करेक्ट ऑप्शन इज सी मेडियम सी मध्यगा क्वेश्चन नंबर ट्वेंटी फाय In the bracket 2m minus 3n whole square equal to by formula, the correct answer is a 4m square minus 12mn plus 9n square. Question number 26 15p cube divided by 3p square. Correct option is b 5b. आय पी नाव क्वेंटी सेवन वॉट इज दंबर्स फ्रॉम वन टू टेन एक ते दहा पर्यंतच्या संख्येची वेरियन्स किती ऑप्शन ए त्रेपन्न बी चोपन्न सी पंचावन्न आणि डी छप्पन जुडंट वी नो द फॉर्म्युला एस इक्वल टू एस इक्वल टू n into n plus by yes, equal to n into n plus n plus here, n 1 1 1 by 2 2 here equal to 10 फॉर्म्युला करेक्ट ऑप्शन इस सी फिफ्टी फाय मित्रांनो फॉर्म्युला काय आहे एक भागीला दोन या फॉर्म्युल्यामध्ये जर आपण यांची किंमत दहा ठेवली तर या प्रश्नाचे उत्तर सी पंचावन्न असा असतात क्वेश्चन नंबर ट्वेंटी एट बारा आणि चौदा यांचा मसावे किती व्हॉट इज द एच सी एफ ऑफ अँड फोर्टीन कॉमन फॅक्टर इज टू फोर द करेक्ट ऑप्शन इज एटी नाईन दोन संख्यांचा गुणाकार त्रेपन्न हजार पाचशे छत्तीस आहे त्यापैकी एक संख्या पंच्याऐंशी असल्यास दुसरी संख्या कोणती इफ द प्रोडक्ट ऑफ टू नंबर इज फिफ्टी थ्री थाउजंड सिक्स हंड्रेड थर्टी फाय वन ऑफ द नंबर इज एटी फाय दॅन फाइंड द सेकंड नंबर टू फाइंड सेकंड नंबर डिवाइड फिफ्टी थ्री थाउजंड सिक्स हंड्रेड थर्टी फाय बाय फाय दी सिक्स हंड्रेड थर्टी वन इज द करेक्टर क्वेश्चन नंबर थर्टी व्हॉट इज द फॉलोइंग इज नॉट अ प्रॉपर्टी ऑफ रेक्टँगल खालीलपैकी कोणते गुणधर्म नाही डायगोनल आर परिडिक्युलर बायसेक्टर कर्ण परस्परांना काटकोनात दुभागतात ही चूक आहे म्हणजे करेक्ट ऑप्शन कोणतं ए कारण कर्ण परस्परांना काटकोणात दुभागत नसतात कोणाचे आहे बाकीचे प्रश्न पाहू शकता जेणेकरून अशाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला सहज हो सोडवता येतील या सर्व प्रश्नांचा अभ्यास करा सराव करा जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्याचा सराव करा आणि या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त गुण घ्या सर्व प्रश्न सोपे आहेत फक्त सराव आवश्यक आहे प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये पन्नास प्रश्न आहेत ही बावीसची प्रश्नपत्रिका आहे वर्ग आठवीसाठी गणित संबोध परीक्षा मॅथमॅटिकल कन्सेप्ट एक्झाम टू थाउजंड ट्वेंटी टू क्लास एट त्या ठिकाणी व्हॉट इज द ॲव्हरेज ऑफ सरासरी विचारलेले प्रश्न तेच असतात फरक परंतु त्यामध्ये वापरलेल्या संख्या वेगळ्या असतात कन्सेप्ट एकदा क्लिअर झाल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे प्रश्न सोडवता येतात तर अशाच प्रकारचे हे प्रश्न आहेत मित्रांनो या प्रश्नांचा भरपूर सराव करा हेच प्रश्न परीक्षेत येतील असे नाही या प्रकारचे प्रश्न नक्की याच्यामध्ये सुद्धा एकूण प्रश्न एकूण प्रश्न पन्नास आहे त्यानंतर आहे तेवीस दोन हजार तेवीसची ची ही प्रश्नपत्रिका मॅथेमॅटिकल कन्सेप्ट एक्झाम टू थाउजंड ट्वेंटी थ्री क्वेश्चन पेपर फॉर क्लास एट पहिल्या पंचवीस नैसर्गिक संख्यांमध्ये एकूण किती मूळ संख्या आहेत हाउ मेनी प्राईम नंबर्स आर देर इज फर्स्ट ट्वेंटी नंबर करेक्ट ऑप्शन निवडा हे सर्व सी क्यूच्या रूपामध्ये प्रश्न आहेत मित्रांनो नमुन्यासाठी काही प्रश्नांची उत्तरे आपण या ठिकाणी घेतली उर्वरित प्रश्नांची तो उत्तरे तुम्हाला तो शोधायची जेणेकरून तुमचा सराव व्हावा ही अपेक्षा आहे हा पेपर आहे दोन हजार चोवीस गणित संबत परीक्षा सोलापूर मंडळाचा आहे सोलापूर मंडळ हे सुद्धा महाराष्ट्र गणित अध्यापक महामंडळाचे संलग्न आहे या प्रश्नपत्रिकेत सुद्धा एकूण पन्नास प्रश्न एक आहेत मित्रांनो या सर्व प्रश्नांचा सराव करा आणि जास्तीत जास्त मार्क्स मिळण्याचा प्रयत्न करा येणाऱ्या परीक्षेमध्ये तर आजच्या या सत्रामध्ये आपण इथेच थांबूया जय हिंद भेटूया पुढच्या सत्रामध्ये एका नवीन माहितीचा तोपर्यंत तो जय हिंद धन्यवाद